जरांगे पाटील म्हणजे संघर्ष योद्धा.
जोरानं. जोराने.
कष्टाचं आणि निष्ठेचं फळ हे उशिरा पण मिळतं, पण प्रामाणिकपणे केलेलं कार्य जरांगे पाटलाचं, याचा फायदा गोरगरीब मराठ्याला होईल, शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना होईल. त्यानंतर जे शिक्षणापासून वंचित आहेत, कारण की शिकण्याची तर इच्छा आहे पण शिकू शकत नाहीत, पैसे कमी पडतात, याचा फायदा आरक्षणामुळे होईल असं मला वाटतं. पाटलांनी केलेल्या संघर्षाला सरकारने पूर्णपणे प्रतिसाद दिला आणि त्या प्रतिसाद दिल्यानंतर जे फायदा होणार आहे ते सर्वांचाच होणार आहे. जेवढे मराठा समाजातले, मराठा कॅटेगरीतले जेवढे मुलं आहेत दुसऱ्या प्रवर्गात जातील, म्हणजे OBC प्रवर्गात जातील, त्या माध्यमातून त्यांना नक्कीच फायदा होईल.
आहोत की आज आमच्या गोरेगावमध्ये एक जन्म म्हणजे उत्सव साजरा करण्यात आलेला आहे व 40 वर्षानंतर आज आम्हाला खरा न्याय मिळालेला आहे. आज आमच्या मागे 56 मोर्चे काढले, 56 मोर्चाला सुद्धा न्याय मिळालेला नाही आहे. व त्यानंतर आज तसेच जर आपले जरांगे साहेबांनी आज मोर्चा नियोजन केलं, मोर्चा मुंबईकडे कूच करण्यात आलेला आहे. मोर्चा मुंबईला गेल्यानंतर आज कुठेतरी आम्हाला यश मिळालेलं आहे व यश असे प्राप्त झालेले आहे की ते भूतो न भविष्य ते. आज आम्ही फटाकडे फोडून, पेढा वाटून, साखऱ्या वाटून आज गावातून मिरवणूक सुद्धा काढण्यात आलेली आहे. जे आज रोजी शिक्षण जे मुलं घेत आहेत त्यांना सुद्धा आपला आरक्षणाचा फायदा होणार आहे की जे गोरगरीब मुलं आहेत त्यांना आरक्षणाचा फायदा होणार आहे. व तसेच आज म्हणजे जवळपास 40 वर्षानंतर सुद्धा की आज आपलं आरक्षण खऱ्या हिताला लागलेलं आहे व तसेच शिक्षणात सुद्धा फायदा होणार आहे अशी मी ग्वाही करतो.